जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण ब्रह्मनिरूपण हा नवव्या दशकातील दुसरा समास पाहतोय. निशब्द अवस्थेकडे समर्थ निरूपण घेऊन आले. आपल्याला कोणतीही गोष्ट शब्दांनी सांगावी लागते, कोणत्याही गोष्टीचं वर्णन शब्दांनी करावं लागतं, मग ती गोष्ट आपल्याला समजते. ही घटना ब्रह्मापाशी संभवत नाही. ब्रह्माच्या ठिकाणी निशब्द स्थिती आहे. हा भाग आपण कालपर्यंत विस्तृतपणे पाहिला. माझ्या मनात असलेली हालचाल, माझ्या मनाची चंचलता शब्दांनीच माझ्यासमोर उभी राहते. हे जे शब्दरूप आहे मनाचं, हे शब्दस्वरूप आत्म्यापाशी नाही. आत्मा हा निश्चल आहे. जोपर्यंत हे शब्दस्वरूप लोप पावून आपण निशब्द स्थितीमध्ये जात नाही तोपर्यंत आत्म्याच्या निकट आपण जाणार नाही, हे उघडच आहे. समर्थांनी दोन प्रकारचे पक्ष सांगितले. एक म्हणजे सर्व ब्रह्म आणि दुसरा म्हणजे विमळ ब्रह्म. सर्व ब्रह्म म्हणजे सर्वच ब्रह्मरूप आहे अशी दृष्टी ठेवणं, तर विमळ ब्रह्म म्हणजे दृश्याला बाजूला करत दृश्याचा जो पाया ब्रह्म त्याच्यापाशी पोचणं. समर्थ म्हणाले, या दोन्हीही पक्षांचा अंत होतो स्वरूपापाशी, कारण तिथे कोणताच शब्द नाही. भाव धरायला सुद्धा द्वैत असावं लागतं. पहा, तू माझी आई आहेस, तू माझा गुरु आहेस, किंवा मी ते आहे किंवा ते मी आहे, या सर्व भावांमध्ये शेवटी द्वैतच येतं. समर्थ इथं शुद्ध ब्रह्माबद्दल विवरण करत आहेत, त्यामुळे ते म्हणतात की हे द्वैतच तिथे नाही, पूर्णपणे शब्दांच्या पलीकडील ती अवस्था असल्यामुळं स्वरूपाच्या ठिकाणी कोणताही पक्ष टिकू शकत नाही. सर्व ब्रह्म असो अन्यथा विमळ ब्रह्म असो. मग स्वाभाविक अनुभव म्हणजे काय हा प्रश्न उपस्थित होतोच, आणि त्याबद्दल समर्थ म्हणतात की अनुभव म्हणजे खरं पाहता अनन्य होऊन जाणं. ही जी अनुभवाची व्याख्या समर्थांनी केली हीच परमार्थातील अंतिम अनुभवाची व्याख्या आहे. आपल्याला मात्र आपल्या इंद्रियांनी आपल्या मीपणानं अनुभव घेण्याची सवय आहे. कुठल्याही गोष्टीचा अनुभव असो, आत्ता आपण निरूपण ऐकतोय किंवा आपल्या समोर कुठली वस्तू ठेवलेली आहे किंवा आपल्यापाशी आपल्या अस्तित्वाचा पण एक अनुभव आहे पहा की मी अमुक अमुक आहे.
आपण काही आपलं नाव तोंडानं उच्चारत नाही सारखं, पण आपल्या नावाचं अनुसंधान आपल्याजवळ आहे. महाराज म्हणत नाहीत का, तुम्ही रस्त्यानं जात असाल आणि तुमच्या नावानं कुणी हाक मारली की तुम्ही आपोआप वळून बघता. हे तुम्ही तुमच्या नामाचं ठेवलेलं अनुसंधानच आहे. अशा पद्धतीनं आपण आपल्या अस्तित्वाच्या जाणीवेमध्ये आहोतच. फक्त ही आपली जाणीव देहबुद्धी सापेक्ष आहे आणि म्हणून या पद्धतीचा अनुभव आपल्याला द्वैतानी येत आहे की आपण कुणीतरी आहे. अर्थातच व्यवहारात आपण जे अनुभव देहाच्या माध्यमानं घेतो तेही द्वैताचेच आहेत. कुणी आपल्याशी बोलतं, कुणी आपल्याशी व्यवहार करतं, कुणी आपल्याला काही सांगतं. थोडं सूक्ष्मात जाऊन आपल्याला येणाऱ्या अनुभवांचा विचार करूया. आपल्या आत आपण वळलो की आपलं मन आपल्यासमोर उभं राहतं, आपलं चित्त, आपलं अंतःकरण आपल्यासमोर उभं राहतं. इथे सुद्धा द्वैतच आहे. माझं मन, माझं चित्त, माझं अंतःकरण आपण म्हणतो. मी दुखावलो गेलो, माझा अपमान झाला किंवा माझा मान ठेवला गेला, मला सुख झालं, हे आपण अंतःकरणातूनच अनुभवतो. आज चित्तामध्ये एक चिंतन सुरू आहे असं आपण म्हणतो. हे चित्ताला वेगळेपणानंच आपण अनुभवलं. मनाचा अनुभव तर सर्वांना माहीतच आहे. सर्व काही भासमय सृष्टी या मनानंच आपण निर्माण केलेली आहे. हे मन विचार करतं, संकल्प करतं, विकल्प करतं आणि हे माझं मन असं आपण म्हणतो. तसंच माझा संकल्प, माझा विकल्प, माझा विचार असं म्हणतो. म्हणजे मनाच्या, चित्ताच्या, अंतःकरणाच्या पातळीवर सुद्धा द्वैत आपण राखून आहोत. तिथेही अद्वैत नाही. अशा रीतीनं आपला स्थूल देह असो नाहीतर सूक्ष्म देह असो, आपल्याला अनुभव नावाची गोष्ट द्वैतातून घेण्याचीच सवय आहे. समर्थ इथे ब्रह्माच्या अनुभवाबद्दल विधान करत आहेत की त्याचा अनुभव असा वेगळेपणानं घेता येत नाही. तिथे अनन्यपणच संभवतं आणि जर अनन्यपण असेल तर तोच अनुभव आहे. हे सांगत असताना ते म्हणतात, ऐक अनुभवाचे लक्षण अनुभव म्हणजे अनन्य जाण, ऐक अनन्याचे लक्षण ऐसे असे, अनन्य म्हणजे अन्य नसे, आत्मनिवेदन जैसे, संगभंगे असतची असे, आत्मा आत्मपणे. खूप महत्त्वाच्या गोष्टी या दोन ओव्यांमध्ये समर्थांनी सांगितल्या.
एकतर अनुभवाचं लक्षण सांगायला ते सरसावले. त्याचं कारण आपण आत्ताच पाहिलं की जर शिष्य पूर्ण निःशब्द स्थितीमध्येच जात असेल, आपल्या इंद्रियांच्या बाहेरच जात असेल, देहबुद्धीच्या बाहेरच जात असेल, तर मग अनुभव आला हे कळणार कसं? अनुभव येतोय हे समजणार कसं? ही शिष्याची स्वाभाविक आंतरिक शंका आहे. ती ओळखूनच समर्थ म्हणत आहेत की ऐक अनुभवाचे लक्षण. अनुभव म्हणजे अनन्य जाण, आत्मस्वरूपाशी अनन्यपण हाच खरा अनुभव. आणि अनन्यता काय हेही समर्थांनी अगदी मोजक्या शब्दांमध्ये मांडलं. अनन्य म्हणजे अन्य नसे, अन्य तिथे कोणी नाहीच किंवा अन्यपणाची जाणीवच नाही किंवा मी वेगळा ही जाणीवच तिथे नाही. मीच तिथे खऱ्या मीमध्ये लोप पावला, म्हणजेच आत्मसागरामध्ये विरघळून गेला. हे असलेलं आत्म्याशी अनन्यत्व समर्थ जरी अनुभव म्हणून सांगत असले तरी हा अभ्यास सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये साधकाला वर्षानुवर्ष करावा लागतो. साधकाला, शिष्याला सद्गुरूंप्रती अनन्यच राहावं लागतं, त्याच्या आराध्य देवतेप्रती अनन्य राहावं लागतं, त्याच्या गुरुमंत्राप्रती अनन्य राहावं लागतं. जी काही सद्गुरुपदिष्ट साधना दिली असेल त्या गुरुमंत्राचा, नामाचा जप किंवा ध्यानधारणा त्या साधनेप्रती अनन्य राहावं लागतं. ही अनन्यता शेवटी अंतिम अनन्यतेमध्ये परावर्तित होते. साधक आत्मस्वरूपाकारच होऊन जातो. तिथे आता कोणतंही द्वैत नाही. मला कळलं, मला अनुभव आला, मी झालो किंवा मला समजलं, मी साधना केली किंवा मी करत आहे, यातला कोणताही मी तिथे नाही. साधक देहबुद्धीनं तिथं राहतच नाही, तो पूर्णपणे आत्मस्वरूपाकार होऊन जातो. आणि हे असं होणं हेच सद्गुरूंना अपेक्षित आहे आणि याचसाठी सद्गुरूंनी अनुग्रह दिलेला आहे. आपल्याला काही प्रापंचिक अनुभव यावेत की कसं मला प्रपंचात मदत झाली, कसे ऐनवेळी पैसे उभे राहिले, कशी मदत मिळाली, किंवा काही अतिंद्रिय अनुभव यावेत, काही चमत्कारिक अनुभव यावेत, यासाठी अनुग्रह नाही. आपली आपल्याला ओळख होण्यासाठी अनुग्रह आहे. आणि हे आपलं असलेलं स्वरूप आपल्याच आत आहे, पण आपल्या देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या पलीकडं आहे, इंद्रियांच्या पलीकडं आहे. ज्यांच्यामार्फत आपण अनुभव नावाची गोष्ट आतमध्ये घेतो त्या सगळ्याच्या पलीकडं ते आहे. त्यामुळं याचा त्याग झाला म्हणजे आपल्या मीचा त्याग झाला की साधक आपोआपच त्याच्या आत्म्यामध्ये मिसळून जातो. आणि असं मिसळणं, असं अनन्य होणं म्हणजे अनुभव आहे. समर्थ यालाच आत्मनिवेदन असं म्हणतात. हे आत्मनिवेदन कशा पद्धतीनं आहे हा विस्तृत भाग आपण आत्मनिवेदन निरूपणामध्ये पाहिलेला आहे, जेव्हा नवविधा भक्ती निरूपण पाहिलं.
अशी ही अनन्यता, असा हा खरा अनुभव, असं हे आत्मनिवेदन आत्म्यापाशीच घडतं आणि आत्मस्वरूपाकार झाल्यानंतरच घडतं. संगभंगे असतची असे आत्मा आत्मपणे असं समर्थ म्हणतात. तिथं संघाचा भंग होतो असं समर्थ सांगत आहेत. असं का घडतं? कारण संग होण्यासाठी द्वैत असावं लागतं. आता तिथं जर द्वैतच नसेल तर कोणता संग राहणार? दुसरा अर्थ म्हणजे आत्तापर्यंत अहंतेचा संग होता, मी देह हा संग आपल्याला होता, त्याचा भंग झाला आणि मग पूर्णपणे आत्मा एकच एक आत्मरूपाने आत्मपणाने जसाच्या तसा उरला. तिथं आता बाकी काहीही राहिलं नाही. इतकं समर्थ खोलात जाऊन सांगतायत की ते पुढे म्हणतात, आत्म्यास नाही आत्मपण, हेची निस्संगाचे लक्षण, हे वाच्यांशे बोलिले जाण कळावया कारणे. तो इतका शुद्ध रूपानं आत्मा राहिला की मी आत्मा हा भावही तिथे नाही. मुळात आत्म्याला हा भावच नाही की मी आत्मा आहे. मी आत्मा आहे हा भाव आपण निस्संग होण्यासाठी धरला असं समर्थांना इथं सुचवायचं आहे. आत्मा पूर्णपणे निस्संग होता, हेची निस्संगाचे लक्षण की मी आत्मा आहे हा भावसुद्धा आत्म्याच्या ठिकाणी नाही. तो मला धरावा लागला कारण मला माझा संग टाकायचा होता म्हणून. हे वाच्यांशे बोलिले जाण कळावया कारणे. म्हणजे आत्म्याच्या ठिकाणी जर निशब्द स्थिती असेल तर मग त्याची भावना किंवा त्याला शब्दामध्ये का आणायचं? किंवा आत्म्यापाशी जर मी आत्मा भाव नसेल तर आपण मी आत्मा भाव का धरायचा? या शंकांना वरती येऊच न देता समर्थच उत्तर देते झाले की हे वाच्यांशे बोलिले जाण कळावया कारणे. हा आपल्यासाठी आपण केलेला उपाय आहे, किंबहुना सद्गुरूंनी दिलेला उपाय आहे की तू आत्मा आहेस हा भाव धर. समर्थही म्हणतात अहमात्मा हे कधीची विसरू नये. आता आत्म्यापाशी अहम कुठे आहे? हा अहमात्मा भाव धरायचा आहे कुणी? हा अर्थातच जीवानं धरायचा आहे. आपण जीवभावावरती आहोत म्हणून मी आत्मा आहे याचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. प्रत्यक्षात आत्म्यापाशी मीपणा नाही की मी आत्मा आहे. अशा रीतीनं पूर्णपणे निस्संग असल्याचं आत्म्याचं हे लक्षण समर्थांनी याच ओवीत सांगितलं. आणि याच ओवीत या निस्संगाला आपण शब्दांनी संग का लावतो त्याचंही कारण सांगितलं, कारण त्याशिवाय तो आपल्याला कळणार नाही, आपल्याला त्याची आराधना करता येणार नाही, उपासना करता येणार नाही, आपल्याला आपला देहभाव टाकून आत्मस्वरूप होता येणार नाही.
समर्थ पुढे म्हणतात, येरवी लक्षांश तो वाच्यांशे सांगिजेल हे घडे कैसे, वाक्य विवरणे अपैसे कळो लागे. समर्थांना म्हणायचं आहे की अनन्य जोपर्यंत आपण होत नाही तोपर्यंत स्वरूपाचा अनुभव नाही, हे तर उघडच आहे. पण अनन्य कसं व्हावं याची पद्धत तरी काय आहे? खरं म्हणजे जी आत्मवस्तू आहे तिचं स्वरूप शब्दांनी सांगता येण्यासारखं नाही. पण जर आपण संत वचनांवरती, सद्गुरू वचनांवरती विश्वास ठेवला, त्या वचनांचं मनन चिंतन केलं तर ते आकलन होऊ शकतं. वाक्य विवरणे अपैसे कळू लागे. कारण एका बाजूला आत्मस्वरूप आहे जे पूर्णपणे निस्संग आहे आणि एका बाजूला आपण आहोत ज्याला देहबुद्धीचा संग आहे. आता या देहबुद्धीच्या संघामध्ये सर्वच गोष्टी एकवटून आलेल्या आहेत. आपलं मनही तिथे आहे, आपली बुद्धी आणि तर्कही तिथे आहे, आपला मीपणाचा भावही तिथे आहे, आपला अहंकारही तिथे आहे. आता या सगळ्या सामग्रीसहित तर आपण आत्मस्वरूपाकार होऊ शकत नाही, यांचा त्याग घडला पाहिजे. पण त्या गोष्टींमध्ये मी अडकून असताना त्याच गोष्टींचा मीच कसा त्याग करायचा, ही अडचण समर्थांनी इथं सोडवली आहे. वाक्य विवरणे अपैसे कळू लागे असं समर्थ म्हणतात. असं पहा, आपण दलदलीमध्ये सापडलेलो आहोत, आपल्याला हालचालही करता येत नाही, कसे बसे हात हलवता येत आहेत आणि आपण बुडतोय. तर मग अशा वेळी दलदलीमध्ये असलेल्याच एखाद्या गोष्टीचा आधार घ्यावा लागेल. पण तो आधार घ्यायला गेला की तो आधारही त्या दलदलीमध्ये रुतत जातो आणि आपणही त्याबरोबर रुतत जातो, अशी साधकाची अवस्था होते. म्हणून अशा वेळी सद्गुरूच लागतात. वासना नदी महापुरी प्राणी बुडता ग्लानी करी, तेथे उडी घालूनी तारी तोची सद्गुरू. मग सद्गुरू येतात म्हणजे काय, तर सद्गुरूंचं वाक्य येतं, सद्गुरूंचा उपदेश येतो, सद्गुरूंची शिकवण येते, त्याला शिष्यानं धरावं लागतं. सद्गुरू उपदेशाला जेव्हा तो दृढ धरतो, त्याचं चिंतन मनन करतो, तेव्हा त्या दलदलीमध्ये त्याला आधार मिळतो आणि मग त्यातून तो बाहेर पडतो. आता सद्गुरूंनी दिलेला उपदेश, सद्गुरूंनी दिलेली वचने किंवा सद्गुरूंनी दिलेला महावाक्याचा बोध किंवा त्यांनी दिलेला अनुग्रह हे सर्व शब्दांमध्येच येतं. ती आपली प्रचिती असतच नाही, ती गुरुप्रचिती आहे. ती आत्मप्रचिती साधनेनं बनवावी लागते. मग यासाठी त्याच्यावर आधी विश्वास नको का ठेवायला? त्याशिवाय आपण त्याचं चिंतन मनन श्रद्धापूर्वक अंतःकरणानं करणार कसं?
जेव्हा असं चिंतन मनन मग होऊ लागतं तेव्हा साधकाला आपोआप कळून येतं. काय कळून येतं? की तोच ब्रह्म आहे. हेच समर्थ पुढे म्हणतात, करावे तत्वविवरण, शोधावे ब्रह्म निर्गुण, पहावे आपणासा आपण म्हणजे कळे. समर्थच एकीकडे सांगतात की ब्रह्माला शोधता येत नाही कारण ब्रह्मापाशी द्वैत नाही, पण तेच इथे सांगतायत शोधावे ब्रह्म निर्गुण. याचा अर्थ काय? तर तत्वविवरण करावं. हे तत्वविवरण म्हणजे तरी काय? तत्वविवरण हा विषय पुष्कळ प्रकारांनी सांगता येईल, पण इथे त्याचा अर्थ आहे साधकानं स्वतःवरती जमवलेली आवरणे काढून टाकावीत. ज्या तत्वांना एकत्रित करून आपला देहबुद्धीचा मी बनलेला आहे त्या तत्वांचाच त्याग करावा, म्हणजे तत्वविवरण घडतं. मग निर्गुण जे ब्रह्म आहे ते बाहेरून कुठून आणावंच लागत नाही, ते तिथं स्वयंसिद्ध स्वसंवेद्य आहेच. आपली आवरणे दूर झाली की ते तिथे प्रगटच आहे. ते कधीही गुप्त नव्हतंच, साक्षातच तिथे ते आहे, त्यामुळं ते सापडतं. अशा पद्धतीनं त्याला शोधणं म्हणजे शोधावे ब्रह्मनिर्गुण. आणि असं ब्रह्म शोधणं किंवा असं तत्वविवरण करणं म्हणजेच पहावे आपणास आपण. याचा अर्थ असा की या तिन्ही गोष्टी खरं म्हणजे समानार्थीच आहेत. तत्वविवरण करणं, ब्रह्माला शोधणं किंवा आपण आपल्याला पाहणं. समर्थ म्हणतात हे जर केलं तर कळेल. काय कळेल? कसं ब्रह्म निर्गुण आहे, कसं त्याच्याशी अनन्य होता येतं, कसं अनन्यपण आहे, कसं आत्मनिवेदन आहे आणि काय खरा अनुभव आहे. कशा पद्धतीनं हे घडतं किंवा घडावं? समर्थ म्हणतायत हे न बोलताच विवरिजे, विवरोन विरोन राहिजे, मग अबोलणेची साजे महापुरुषी. हे न बोलताच विवरिजे म्हणजे या निशब्द स्थितीमध्येच राहण्याचा अभ्यास करावा. जिथे आपलं मन नाही, जिथे आपलं चित्त नाही, जिथे आपलं अंतःकरण नाही, जिथे या देहाची, स्थूल देहाची जाणीव नाही, अशा काळ आणि वेळेच्या मर्यादेपलीकडे असलेल्या स्थितीत राहावं. हे न बोलताच विवरिजे आहे बरं का. गप्प बसून राहावं असा त्याचा अर्थ नाही. अनुभवाचं किंवा शब्दांचं प्रगटीकरण ज्या अवस्थेमध्ये होतं त्या अवस्थेच्या पलीकडे जाऊन थांबावं, याचाच अर्थ एका तऱ्हेनं उन्मनी स्थितीमध्ये स्थिर राहावं. असं जर स्थिर राहिलं तर विवरोन विरोन राहिजे असं घडू शकेल. अशा स्थिर राहण्यानं म्हणजेच मनापलीकडे जाऊन शांत मनरहित अवस्थेत राहिल्यामुळं साधक आत्मस्वरूपामध्ये विरघळून जातो.
कसं आहे, आत्माच आत्म्याला मग पाहायला लागतो, दुसरा तिथे कोणी पाहणारा उरतच नाही. आत्मभाव साक्षीत्वाने अनुभवणारा जो साक्षी आहे, ज्याला हे तुर्येमध्ये कळतं की मी ब्रह्म आहे, त्या साक्षीचाच लय आत्म्यामध्ये होतो. आणि हे खरं विरून जाणं आहे. यालाच समर्थ अबोलण्याची स्थिती म्हणतात. म्हणजे हे अबोलपण आहे, हे खरं मौन आहे. असा जो स्वतःच्या आत्मस्वरूपामध्ये विरून गेला, आत्मस्वरूपाकारच झाला, तो महापुरुष असतो. आणि तो या अशा अबोलण्याच्या खऱ्या मौनाच्या स्थितीमध्ये असतो. मग अबोलण्याची साजे महापुरुषी, हे मौन मग अशा महापुरुषाला शोभून दिसतं असं समर्थ म्हणतात. या पुढील भाग आता आपण यथावकाश पाहूया. आज इथेच निरूपण सेवेला विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.